नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Top 10 या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत टॉप 10 प्रसिद्ध ऐतिहासिक मराठी ग्रंथ, जे इतिहासप्रेमींसाठी अनमोल ठेवा आहेत. मराठी इतिहास, संस्कृती आणि परंपरा यांचा अभ्यास करण्यासाठी हे ग्रंथ अत्यंत महत्त्वाचे आहेत. चला तर मग सुरुवात करूया. नंबर 1, राजतरंगिणी. हा ग्रंथ काश्मीरचा इतिहास सांगणारा असला तरी यात मराठ्यांचा अप्रत्यक्ष संदर्भ आढळतो. प्राचीन भारताचा इतिहास समजून घेण्यासाठी हा महत्त्वाचा ग्रंथ आहे. नंबर 2, शिवभारत. छत्रपती शिवाजी महाराजांवरील हा ग्रंथ आद्य ऐतिहासिक काव्यग्रंथ मानला जातो. महाराजांचे पराक्रम आणि राज्यकारभार याचे वर्णन यात केले आहे. नंबर 3, मासीर ए आलमगिरी. हा ग्रंथ औरंगजेबाच्या काळातील घटनांचे वर्णन करतो. यात शिवाजी महाराज आणि मराठ्यांविषयी महत्त्वाची माहिती मिळते. नंबर 4, सब सिद्दीकी बखर. मराठ्यांच्या इतिहासातील महत्त्वाचा ग्रंथ. यात शिवाजी महाराजांपासून पेशव्यांपर्यंतच्या इतिहासाचे वर्णन केले आहे. नंबर 5, श्री शिवछत्रपती. ही शिवाजी महाराजांवरील एक महत्त्वाची चरित्रात्मक कादंबरी आहे, जी ऐतिहासिक आधारांवर लिहिलेली आहे. नंबर 6, पेशवे चरित्र. पेशव्यांचा इतिहास, त्यांचे कार्य आणि त्यांचा प्रभाव यांचे सविस्तर विवेचन या ग्रंथात आहे. नंबर 7, बखर ग्रंथ. मराठा इतिहासाची माहिती देणारे विविध बखरी ग्रंथ आहेत, जसे की शिवदिग्विजय बखर, 1800ची बखर, पंतप्रतिनिधी बखर इत्यादी. हे ग्रंथ त्या काळातील घटनांचे चित्रण करतात. नंबर 8, श्रीमंत माधवराव पेशवे. माधवराव पेशव्यांचे चरित्र यात तपशिलावर दिले आहे. त्यांच्या प्रशासन आणि कारभाराचे उत्कृष्ट वर्णन या ग्रंथात आहे. 8, हिंदवी स्वराज्य. शिवाजी महाराज आणि त्यांच्या स्वराज्य स्थापनेविषयी विस्तृत माहिती देणारा हा अभ्यासपूर्ण ग्रंथ. नंबर 10, मराठ्यांचा इतिहास. मराठा साम्राज्याचा इतिहास, त्यांचा उदय आणि अस्त यांचा सखोल अभ्यास या ग्रंथात केला आहे. तर हे होते टॉप 10 प्रसिद्ध ऐतिहासिक मराठी ग्रंथ. तुम्हाला यापैकी कोणता ग्रंथ वाचायला आवडेल कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हो, व्हिडिओला लाईक, शेअर आणि मराठी टॉप 10ला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.